श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. ज्येष्ठा गौरीची कहाणी बघा, श्रावणातल्या अनेक कहाण्यांपैकी एक ज्येष्ठा गौरीची कहाणी आहे. ती कहाणी आपण जाणून घेणार आहोत. तर जे आटपाट नगर होतं तिथं एक गरीब ब्राह्मण राहत होता. पुढे एके दिवशी काय झालं, भाद्रपद महिना आला. घरोघरी लोकांनी गौरी आणल्या. रस्तोरस्ती बायका दृष्टीला पडू लागल्या, घंटा वाजू लागल्या. हे त्या ब्राह्मणाच्या मुलांनी पाहिलं. मुलं घरी आली. आईला सांगितलं, आई आई आपल्या घरी गौरी आण. आई म्हणाली, बाळांनो गौर आणून काय करू, तिची पूजापत्री केली पाहिजे, घावन घातल्याचा नैवेद्य दाखवता आला पाहिजे आणि आपल्या घरात तर काहीही नाही. तुम्ही बाबांजवळ जा, बाजारातलं सामान आणायला सांगा. सामान आणलं म्हणजे गौर आणीन. मुले तिथून उठली, बापाकडे आली. बाबा बाबा बाजारात जा, घावन घातल्याचं सामान आणा म्हणजे आई गौर आणीन. बाबानं घरात चौकशी केली, मुलांचा नाद ऐकला, मनात फार दुःखी झाला. सोन्यासारखी मुलं आहेत पण त्यांचा हट्ट पुरवत नाही. गरिबी पुढं उपाय नाही, मागायला जावं तर मिळत नाही, त्यापेक्षा मरण बरं. म्हणून उठला, देवाचा धावा केला, तळ्याच्या पाळी गेला, जीव द्यावा म्हणून निश्चय केला, अर्ध्या वाटेवर गेला. इतक्यात संध्याकाळ झाली. जवळच एक म्हातारी सवाशीण भेटली. तिनं त्याची चाहूल ऐकली. कोण म्हणून विचारलं. ब्राह्मणानं हकीकत सांगितली. म्हातारीनं समाधान केलं. बोधाच्या चार गोष्टी सांगितल्या. ब्राह्मणानं म्हातारीला घरी आणलं. बायकोनं दिवा लावला, चौकशी केली. पाहुण्याबाई कोण आणल्या म्हणून विचारलं. नवऱ्यानं आजी म्हणून सांगितलं. बायको घरात गेली. आंबिली करता कन्या पाहू लागली. तो मडकं आपलं कन्यांनी भरलेलं दृष्टीस पडलं. तिला मोठं नवल वाटलं. ही गोष्ट तिनं आपल्या नवऱ्याला सांगितली. त्यालाही खूप मोठा आनंद झाला. पुढं पुष्कळ पेज केली. सगळ्यांनी अगदी पोटभर खाल्ली. सगळीजण आनंदानं झोपली. सकाळ झाली तशी म्हातारीनं ब्राह्मणास हाक मारली. मुला मुला मला न्हाऊ घालायला सांग म्हणून म्हणाली. घावन घातलं देवाला कर, नाही काही म्हणू नको. बायकोला हाक मारली. अगं अगं ऐकलंस का, आजीबाईला न्हाऊ घाल असं सांगितलं. आपण उठून भिक्षेला गेला. भिक्षा पुष्कळ मिळाली.
सप बघा, सपातून एकदम जास्त असा गूळ मिळाला आणि सगळं सामान देखील आणलं. ब्राह्मणाला आनंद झाला. बायकोनं सर्व स्वयंपाक केला. मुलं बाळांसुद्धा पोटभर जेवली. म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली. उद्या जेवायला खीर कर म्हणून सांगितलं. ब्राह्मण म्हणाला, आजी आजी दूध कोठून आणू? तशी म्हातारी म्हणाली, तू काही काळजी करू नको. आता उठ आणि तुला जितक्या गाई म्हशी पाहिजेत तितके तू खुंटेपूर, तितक्यांना दावी बांध. संध्याकाळी गोरज मुहूर्तावर गाई म्हशींची नावं घेऊन हाका मार, म्हणजे त्या येतील, तुझा गोठा भरेल, त्यांचं दूध काढ. ब्राह्मणानं तसं केलं. गाई म्हशींना हाका मारल्या, त्या वासरासह धावत आल्या. ब्राह्मणाचा मोठा गाई म्हशींनी भ भरून गेला. ब्राह्मणानं त्यांचं दूध काढलं. दुसऱ्या दिवशी खीर केली. संध्याकाळ झाली तशी म्हातारी म्हणाली, मुला मुला मला आता पोचती कर. ब्राह्मण म्हणू लागला, आजी आजी तुमच्या कृपेने मला सगळं प्राप्त झालं. आता तुम्हाला पोचत्या कशा करू? तुम्ही गेल्या म्हणजे सर्व काही नाहीसं होईल. म्हातारी म्हणाली, तू काही घाबरू नकोस. माझ्या आशीर्वादानं तुला काही कमी पडणार नाही. ज्येष्ठा गौर म्हणतात ती मीच. आज मला पोचती कर. ब्राह्मण म्हणाला, हे दिलेलं असंच वाढावं असा काही उपाय सांगा. गौरीनं सांगितलं, तुला येताना वाळू देईन, ती साऱ्या घरभर टाक, हांड्यावर टाक, मडक्यावर टाक, पेटीत टाक, फडता फरताळात टाक, गाठोड्यात टाक. असं केलं म्हणजे कधी तुला कसलीच कमी राहणार नाही. ब्राह्मणानं बरं म्हटलं. तिची पूजा केली. गौर आपली प्रसन्न झाली. तिनं आपलं व्रत सांगितलं. परत भादव्याच्या महिन्यात तळाच्या पाळी जावं, दोन खडे घरी आणावं, ऊन पाण्यानं धुवावं, ज्येष्ठा गौर व कनिष्ठा गौर म्हणून त्यांची स्थापना करावी, त्यांची विधिवत पूजा करावी. दुसऱ्या दिवशी घावन गोड, त्याचबरोबर तिसऱ्या दिवशी खीरपोळीचा नैवेद्य दाखवावा, त्याचबरोबर सवाष्णींची ओटी भरावी, जेवू घालावं. संध्याकाळी हळद कुंकू वाहून बोळवण करावी, म्हणजे त्याला अक्षय सुख मिळेल, संत संपत मिळेल, धन संपदा सर्व काही मिळेल. ही साठा उत्तराची ज्येष्ठा गौरीची कहाणी. पाचा उत्तरी देवाच्या दारी, गाईच्या गोठी पिंपळाच्या पारी, सुफळ संपूर्ण. श्री स्वामी समर्थ. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.